हुपरी नगर परिषद हुपरी यांच्या हद्दीतील विठ्ठल चौक येथील विठ्ठल रुक्माई ट्रस्ट व दत्त मंदिर ट्रस्ट यांच्या मालकीच्या गाळ्यामध्ये आग लागून लाखो रुपयांचे नुकसान. घटनास्थळावरील माहिती अशी की या ट्रस्टच्या गाळ्यामध्ये अनेक दुकानं आहेत. यापैकी मोहन पवार यांच्या चांदी वितळवणे व त्याची टक्केवारी काढण्याच्या दुकानांमध्ये आग लागली. या आगीचं प्रमाण इतकं होतं की शेजारच्या पितांबर शिंगारे यांच्या दुकानाला देखील त्याचा परिणाम होऊन तिथे आग लागली. या आगीमध्ये जवळपास चार ते पाच लाख रुपयांचे नुकसान झाल्याचं समजतंय. या भागातील नारायण चौक मित्रमंडळ, विठ्ठल चौक मित्रमंडळ व बी एफ ग्रुप यांनी जीव धोक्यात घालून आग आटोक्यात आणली. त्यानंतर हुपरी नगर परिषदची अग्निशामक गाडी आली व त्यापाठोपाठ जवाहर सहकारी साखर कारखान्याची गाडी आली. नगर परिषदेची अग्निशामक गाडी असताना व जवाहर सहकारी साखर कारखान्याची अग्निशामक गाडी असताना या अग्निशामक गाड्या वेळेवर पोहोचत नाहीत असं नागरिकांमधून बोललं जात आहे. या तरुण मंडळांनी आग आटोक्यात आणली, त्यामुळे या भागातील नागरिकांच्याकडून त्यांचं कौतुक केलं जात आहे. ही आग आटोक्यात आणण्यासाठी गौरव नेमिष्टे, आशिष माने, निखिल बेले, शैलेश मेहत्तर, कुणाल मेहत्तर, सातप्पा गायकवाड, सौरभ बेले, कार्तिक रावळ, सचिन मगदूम इत्यादी कार्यकर्त्यांनी पुढाकार घेतला. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
ट्रस्ट विठ्ठल आणि दत्त मंदिर ट्रस्टच्या अ, ज्या भाड्याने दिलेलं गाळं होतं त्यामुळे त्यामध्ये आता बारा वाजता दरम्यान शॉर्ट सर्किटनं असताना कशानंतर आग लागली एक आटणीच्या दुकानामध्ये आणि त्यामध्ये अ, शिंगाऱ्यांचं जे भाड्याने दिलेलं होतं आणि पोवारांचं अ, ह्यामध्ये भरपूर नुकसान झालेलं आहे. आणि वेळेवर इथल्या तरुण मंडळाचे बी एफ मंडळ असून दे, नारायण चौक मंडळ असून दे, विठ्ठल चौक मंडळ असून दे, या सर्व तरुण मंडळाने आपल्या जीवाची बाजी लावून अ, वेळेवर अ, आग नियंत्रण आणण्यासाठी पाण्याची आपली जीवाची बाजी लावली, त्यामुळे आग नियंत्रण आली. त्याचबरोबर नगरपालिका हुपरी यांनी पण अ, वेळेवर आपला अ, पंप पाठवून दिला.
हां, आणि जवाहर पण.
हां, आणि जवाहरचा पण आला होता, खरं लागला नाही. खरं या दोघांनी पण आपला वेळेवर पंप पाठला पाठवल्यामुळं की जास्त जे नुकसान होणार होतं की भरपूर मोठे गाळे होते तिथं, ते नुकसान होणार ते वाचलं. आणि त्याबद्दल विठ्ठल मंदिर ट्रस्ट असून दे, दत्त मंदिर ट्रस्ट असून दे आणि या सर्व गाळ्याधारकांवर त्यांच्या सर्व तरुण मंडळांचं मी आभार मानतो. आणि ह्यामध्ये नुकसान भरपूर झालेलं आहे. जवळजवळ त्या पवारांचं जवळ तीन चार लाखपर्यंत नुकसान झालेलं आहे दोन्ही मिळून, शिंगारे आणि पवारांच्या. तर त्यासाठी पण शासनानं काय मदत करता येते का बघा.